सोळा वर्षांखालील मुलांसाठी कोचिंग क्लासेस बंद. दहावी पर्यंत कोचिंग क्लासेसमध्ये नो एंट्री. खाजगी कोचिंग क्लासेसच्या मनमानीला चाप. तुमची मुलं दहावीला शिकत असतील तर ही बातमी खास तुमच्यासाठी. सोळा वर्षांखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश मिळणार नाही असा नवा नियम केंद्र सरकारनं केलाय. याचाच अर्थ दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आता खाजगी कोचिंग क्लासेस चालवता येणार नाहीत. एवढंच नाही तर विद्यार्थी आणि पालकांकडून अव्वाच्या सव्वा फी वसूल करता येणार नाही. कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे गल्लीबोळात वाढलेल्या कोचिंग क्लासेसना आळा घालण्यासाठी आणि विद्यार्थी आत्महत्यांचं वाढतं प्रमाण रोखण्यासाठी केंद्र सरकारनं नव्या गाईडलाईन्स जारी केल्या आहेत. त्यानुसार सोळा वर्षांखालील मुलांना कोचिंग क्लासमध्ये प्रवेश नाही. चांगले गुण आणि रँकची गॅरंटी देणारे दावे करता येणार नाहीत. ग्रॅज्युएशन न झालेल्या शिक्षकांची नियुक्ती करता येणार नाही. कोर्सचा कालावधी कोचिंग क्लास चालकांना देणं बंधनकारक असेल. हॉस्टेल फीबाबतची संपूर्ण माहिती द्यावी लागेल. विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळवण्यासाठी दबाव टाकू नये असे नियम करण्यात आले. या नियमांचं उल्लंघन केल्यास एक लाख रुपयांचा दंड होऊ शकतो. तसंच कोचिंग क्लासेसचं रजिस्ट्रेशनही रद्द होऊ शकतं. दरम्यान कोचिंग क्लासेसवर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारनं केलेल्या नव्या नियमांबाबत विद्यार्थी आणि पालकांनी संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
क्लासमध्ये तर मुलं म्हणजे टीचर घाबरून तर मुलं अभ्यास करतातच आणि म्हणजे आईवडील जॉबला असतात, मग त्यांना शक्य नसतो अभ्यास घेणं. मग ते क्लासमध्ये जाऊन दोन तास तरी अभ्यास त्यांचा होतं आणि टीचर ते म्हणजे घेऊ घेतात.
स्कूलच्या पण फी एवढ्यात आणि खाजगीच्या पण आहेत, मग दोन्ही पण हे होत नाही, म्हणजे पालकांना भरणं अयोग्य आहे ते.
कुणी या निर्णयाचं स्वागत केलंय तर कुणी अडचणी मांडल्या आहेत.
हा निर्णय म्हणजे सोळा वर्षाच्या खालील मुलांनी ट्युशन क्लासमध्ये जाऊच नये, तर जे बेरोजगार आता नोकरीच्या अपेक्षेत आहेत त्यांनी जर चार पोरांना शिकवून स्वतःचं घर किंवा कुटुंब चालवण्याचा, त्यांच्या, त्यांचं कुटुंब जे चालवण्याचा जबाबदारी आहे ती सुद्धा हिरावून पुन्हा त्यांना रस्त्यावर भीक मागत ठेवण्याची एक नवीन संधी केंद्र सरकारने शोधली आहे.
शाळांमध्ये नोकरी मिळत नाही आणि कोचिंग क्लासेसद्वारे आम्ही ज्ञानदानाचे काम करतो, त्यावरच आमची उपजीविका चालते.
तर केंद्र सरकारने सरकारने या गोष्टीचा, या निर्णयाचा पुनर्विचार करावा, कारण की जर कोचिंग क्लासेस बंद झाले तर आमच्या भविष्याचं काय?
सध्याच्या स्पर्धेच्या युगात परीक्षेत चांगले मार्क मिळवण्यासाठी कोचिंग क्लासचा आधार घेतला जातोय. त्यासाठी पालकांच्या खिशाला कात्री लागते, तर मुलांवर एवढा दबाव वाढतो की मुलं आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलतात. नव्या नियमांमुळे काही प्रमाणात का होईना खाजगी कोचिंग क्लासेसच्या मनमानीला लगाम घालता येईल अशी अपेक्षा आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.